जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं या आपल्या किचन वर्षाच किचनमध्ये. आता तुम्ही बघू शकता मी ही जी आता याला आम्ही बाफळ्या म्हणतो, बट्टीसुद्धा म्हणतात. एका हाताने चुरता इतकी खुसखुशीत आणि नरम झाली होती, मस्त चुरली. त्यावर आपली मिरची भाजी आणि तीस जणांसाठी परफेक्ट असं मोजमाप करून मी तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे. कशी खुसखुशीत करायची आणि कशी लेअर आणायचे, जशा आपल्या भंडाऱ्यात लग्नात वगैरे डाळ बट्टी करतात त्याच पद्धतीने मी ह्या बनवल्या आहे. साधारण तीस जणांसाठी बनवल्या होत्या. तर बघू शकता किती मस्त खुसखुशीत झाल्या. तर सुरुवात करूया. तर इथे मी का साधारण इथे मी साडेतीन किलो गहू, अर्धा किलो मका, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, पावशेर धना आणि एक अडीचशे ग्राम आपली सोप असं सगळं दळून आणलं होतं, जाडसर दळून आणलं होतं. त्यातलं मी आता अर्धा अर्धा करून भिजवणार आहे, कारण एक खटे इतकं आपल्याला भिजवलं जात नाही. तर तिथे मी इथे दही टाकलं, त्याच्यामध्ये एक मोठ्या वाटीने एक वाटीभर आणि जिरं आणि ओवा खलबिद्यामध्ये हलकासा क्रश करून घेतला, छोट्या वाटीने एक वाटीभर आणि पोह्या <clears throat> पोह्याच्या चमच्याने वाटीभर आहे तो एक एक चमचा मोजून जर टाकला तर. आणि नंतर आपलं पावशेर तेल, अडीचशे ग्राम तेल, प्रत्येक जे पीठ आपण घेत असताना त्याच्यामध्ये अडीचशे ग्राम तेल टाकायचं आणि पोह्याच्या चमच्याने चार ते पाच चमचे मीठ टाकायचं आहे. कारण जेवढं मीठ, जिरं वगैरे सगळं व्यवस्थित झालं ना, ओवा, की ते आहे त्या ज्या आपल्या डाळबट्टी येतात बट्ट्या खूप छान लागतात खायला आणि खुसखुशीत होतात आणि पोटाला त्राससुद्धा होत नाही ओवा आणि जिरं टाकल्यामुळे. मग आता जे गरम कडकडीत असं आपण अडीचशे ग्राम तेलसुद्धा टाकलेलं आहे. प्रत्येक याच्यामध्ये घेत असताना अडीचशे ग्राम तेलसुद्धा टाकायचे आणि दहीसुद्धा टाकायचे आवश्यक. आता हे सगळं मी चमच्याने मिक्स करत आहे, कारण तेल एकदम कडकडीत होतं तर ते हात भाजू शकतो, म्हणून ते अगोदर मिक्स करून घ्यायचं, नंतर हाताने मिक्स करायचं परत, म्हणजे ते पूर्ण एकजीव होतं आणि एकजीव झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी साधारण अर्धा तांब्या म्हणजे ग्लासाने जर मोजलं तर दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे अगोदर आणि ते मळून घेत आहे. आता हे काय आहे ना, याचं पातळ नाही बनवावं लागत, त्याचा घट्ट घट्ट उंडा ठेवावा लागतो, कारण जेवढा कडक आपण उंडा ठेवणार तेवढ्या बाट्या ज्या आहेत त्या लवकर म्हणजे शिजतात पाण्यामध्ये. आणि आपण जर घरगुती बनवत असलो तर पाण्यामध्ये उकडत नाही, वाफवून घेतो. पण आता इतक्या मोठ्या बनवायच्या म्हटल्यानंतर मी तर डायरेक्ट चूल पेटवून चुलीवर ह्या उकडलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये.
वरती गच्चीवर आम्ही चूल पण केलेली आहे, तर त्या चुलीवर मस्त ब चूल पेटवून ह्या बनवलेल्या आहेत. नंतर अशा आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकायचं आणि त्याचा असा घट्ट, पातळ बिलकुल नाही, घट्ट असा उंडा बनवून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं त्याला वरतून थोडंसं तेल लावून सॉफ्ट बनवायचा. आणि असे मी त्याची एका पा मोठ्या कढईमध्ये काढून घेतले आणि परत अशाच पद्धतीनं दुसरे पण भिजवायला घेतले. जेवढं आपलं पीठ होतं, साधारण हे पाच किलो टोटल पीठ होतं, तेवढ्यामध्ये परत मी दही, ओवा, जिरं भाजून अडीचशे ग्रॅम आपलं तेल टाकलं आणि परत त्याला जसं आपण पहिला उंडा भिजवला त्याच पद्धतीनं हा दुसरासुद्धा भिजवला आहे. परफेक्ट मोजमाप केलं ना तर जसे आपण एरवी आपल्या घरी जर अचानक पाहुणे आले, काही कार्यक्रम असला छोटा मोठा, तर आपण बनवू शकतो. मी तर छोट्या मोठे कार्यक्रम असले तर घरीच सगळं बनवते सगळ्यांना, कारण आपल्यालाही तेवढी माहिती होते आणि परफेक्टनेस अंदाज पण आपल्याला येत जातो. तर मग तशा पद्धतीने मी परत त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हा पण घट्टसं डो बनवून घेतला. एक पाच किलो पिठाचे हे साधारण तीन उंडे घट्ट झाले होते आणि बनवायला याला साधारण दोन तास लागतात कंप्लीट, कारण याला उकळून घ्यायचे, वाफ उकळून घ्यायचे आणि नंतर बनवायचे, याला वेळ लागतो. तर मग नंतर मी काय केलं, अशा पद्धतीनं तीन उंडे भिजवून घेतले आणि त्याची मोठी लाटी घेतली. आता काय करायचं, याच्यामध्ये आत लेअर पडण्यासाठी मोठा उंडा घ्यायचा आणि लाटी जी आहे पातळ कोलपाटावर लाटायची आहे. एकदम खूप जास्तही पातळ नाही, मीडियम लाटायची. जेवढं कोळपाट आहे आपलं तेवढी मोठी लाटी लाटायची. हाताने थोडंसं त्याला मळून घ्यायचं आणि नंतर मग लाटायला सुरुवात करायची. अशा जर आपण आपल्या हाताने बनवून इतर पाहुण्यांसाठी जर बनवले सगळ्यांसाठी तर आपले खरंच मस्त होतात, खुशीत खुसखुशीत होतात ह्या बाफळ्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघसाल. जर तुम्ही याला कमी बनवायच्या असतील तर ह्या वाफवून घ्यायच्या, उकळून नाही घ्यायच्या. मला जास्त बनवायच्या होत्या म्हणून मी ह्या पाण्यात उकळून घेतल्या. जर घरगुती काही कार्यक्रम असले, घरी बनवायचे असले तर आपण वाफवूनच घेतो. तर अशा पद्धतीने मी कोलपाटावर त्याची मोठी लाटी वा लाटून घेतली, मोठी एकदम. बघू शकता इतकी पातळ असली पाहिजे, एकदम पातळी नाही आणि थोडी जाडी आणि थोडी पातळ अशी मध्यम आकाराची. त्याला आतून तेल भरायचं, त्याला अशा फोल्ड द्यायच्या म्हणजे जेणेकरून त्या आतून पण लेअर येतात त्याला आणि मस्त होतात आतपर्यंत. त्या वाफवल्या तेल लावल्याने काय होतं, त्या आतपर्यंत वाफल्या पण व्यवस्थित जातात. मग अशा पद्धतीनं घडी फोल्ड करून त्या फोल्ड करून घ्यायच्या, एक एक घडी मारून घ्यायची त्याला. आणि मी तर म्हणते विदर्भातील हे फेमस आहे दाळबट्टी. आता सगळे खूप छान लागते वरण आणि मिरची भाजी आणि आपली दाळबट्टी. तर अशा पद्धतीने फोल्ड करून मी काय केले, त्याला गोल गोल बनवून घ्यायचं पूर्ण. याला बनवायला वेळ लागतो, इतक्या बनवायच्या होत्या मला म्हणून त्याला थोडासा वेळ लागला जास्त.
अशा पद्धतीने मी सगळ्या बनवून घेतल्या. तोपर्यंत आम्ही वरती चूल पेटवली होती आणि गच्चीवर ह्या बनवल्या चूल पेटवून, कारण इतक्या मोठ्या बनवायच्या होत्या. मोठं पातेलं ठेवलं, मोठ्या पातेल्यामध्ये पाण्याला अगोदर उकळी येऊ दिली, पाण्यामध्ये तेल टाकायचं आणि नंतरच आपल्या ज्या आपण ज्या बनवल्या होत्या दाळबट्टी त्या त्याच्यामध्ये सोडून द्यायच्या. त्याला एकदा परतून घ्यायचं, अर्ध्या अर्ध्या करून आम्ही ह्या दोनदा उकळल्या. याला पण उकळायला साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनटं पाण्यात उकळू द्यायच्या, कारण जर कच्च्या राहिल्या ना तर आपली जी बाटी आहे ती कडक होते, म्हणून व्यवस्थित उकळवून घ्याव्या लागतात. जेवढ्या जा जास्त उकळल्या तेवढी आपली बाटी जास्त खुसखुशीत होते. नंतर त्याच पाण्याला परत उकळी येऊ द्यायची आणि उरलेल्या त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या. आता याच्यावर झाकण ठेवायचं जेणेकरून लवकर उकळतील. मस्त चूल पेटवली होती, चुलीवरच ह्या आम्ही बनवल्या होत्या. आणि नंतर दुसऱ्या पण उकळल्या, त्याला परत हलवून घेतलं, बघितल्या, चेक केल्या अगोदर चेक त्याच्यामध्ये खुपसून बघायचा, चाकू वगैरे जर चिटकून आले ना तर मग त्या उकळलेल्या नसतात. अशा पद्धतीने ह्या सगळ्या उकळल्या. मग मी एका ताटामध्ये घेतले आणि त्याचे चार खाप केले, मोठ्या याचे चार खाप, जसे आपण भंडाऱ्यात लग्नात करतो ना वाचारी लोक, त्याच पद्धतीने मी याच्या मोठ्या मोठ्या बाट्या बनवल्या होत्या. बघू शकता मस्त होतात, खुसखुशीत झाल्या होत्या. जर एका हाताने चुरता आली बाटी म्हणजे ती नक्कीच खुसखुशीत झालेली असते. आता याचे प्रत्येकाचे चार भाग करून घ्यायचे. आता ह्या तळायला पण साधारण आपल्याला अर्धा तास लागतो एवढ्या तळायला. चुलीवर आम्ही कढई ठेवली, मोठी कढईमध्ये साधारण मी इथे दोन किलो तेल घेतलं होतं. दोन किलो तेलामध्ये तेल कडकडीत गरम झालं की नंतर आपल्या बाटी ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये सोडून द्यायच्या. चुलीवरचं जेवण हे आम्हाला खूप आवडतं, म्हणून मी होईल तितकं करत असते. कधी शेतामध्ये कधी घरी पण. वरती चूल बनवून घेतलेली आहे आम्ही स्लॅबवर. अशा पद्धतीनं त्याच्यावर आम्ही हे सगळ्या टाकून दिल्या. आता हे कडकडीत तेलात टाकायच्या, मध्यम तेलात वगैरे नाही टाकायच्या. तेल चांगलं कडक झालं की त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या, कारण हे आपण उकळून घेतलेल्या, शिजवून घेतलेल्या असतात, त्याच्यामुळे आता याला तळायला जास्त वेळ नाही लागत. याला छान लालसर होईपर्यंत तळायच्या, झाऱ्याने ते परतत राहायचं जेणेकरून त्या सगळ्या व्यवस्थित तळल्या जातात. आता काय करायचं, ते व्यवस्थित तळल्यानंतरच लालसर कलर आल्यानंतरच त्या पूर्ण काढून घ्यायच्या. तर बघू शकता त्याला मस्त असा कलर आलेला आहे, किती छान कलर आलेला आहे ना. अशा लाल झाल्या की मग त्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. सोबतच आम्ही मिरची भाजीसुद्धा बनवली होती. याच्यासोबत मिरची भाजी, भात, कोशिंबीर. इतके जण आल्यानंतर अचानक आपण सगळ्यांसाठी काय बनवणार, म्हणजे हा पाहुणचार खरंच सगळ्यांना आवडेल इतका छान आहे आणि सगळेजण खाऊन खूप एन्जॉय करतील. बघू शकता मग मी सगळ्या तळून घेतल्या. सोबतच मिरची भाजी बनवली होती. साधारण एक पातेलंभर पा कारण मिरची भाजी ही जास्त लागते, बाटी आपण चुरून खातो. मग घेतली बाटी, मस्त खुसखुशीत चुरून घेतली. बघू शकता किती खुसखुशीत झालेली आहे. एकाच हाताने चुरल्या गेली म्हणजे ती खूप खुसखुशीत झाली. एका प्लेटीमध्ये घ्यायची, वरतून आपली मिरची भाजी आणि एन्जॉय करायचं. चला तर मग तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपीसाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. तुमच्या कमेंटनं मला प्रोत्साहन मिळतं. Thank you, bye.